यूट्यूबवर काही गोष्टी बोलण्याला मर्यादा असतात आणि जो विषय मी आपल्या चॅनलवर मांडतो त्या विषयाला तर अनेक मर्यादा आहेत. त्यामुळे जी ठिकाणं मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून सांगत असतो त्या ठिकाणांचा पत्ता असे उघडपणे जाहीर करणं म्हणजे फार रिस्की काम असतं. म्हणून मी माझा व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये द्यायला सुरुवात केली आणि जेव्हा तुम्हाला मार्गदर्शन हवे असेल, तुम्हाला काही अडचण असतील त्यावेळेला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुम्हाला मी तो नंबर दिला होता जो केवळ व्हॉट्सअपसाठीच आहे. आणि जेव्हा कधी मी माझ्या कामातून फ्री होतो तेव्हा तुमच्या प्रश्नाला उत्तर देत असतो. त्यामुळं तुमच्या ज्या काही शंका असतील, तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही पोस्ट करत राहा. तिथे तुम्हाला उत्तर द्यायला बरं पडेल, कारण यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे की जिथं ह्या सगळ्या गोष्टी उघडपणे बोलता येत नाहीत, कारण आपला विषयच असा गंभीर आहे आणि या विषयाला यूट्यूबवर असं सरळपणे सांगता येणं म्हणजेच उघडपणे बोलता येणं हे फार अवघड असतं. ज्या ठिकाणांची नावं तुम्हाला सांगतो किंवा ज्या देवऋषांची नावं तुम्हाला मी सांगतो त्यांच्या जीवाला धोका असतो, त्यांचंसुद्धा कुटुंब आहे, त्यांचीसुद्धा घरी माणसं आहेत, मग त्या माणसांना आपण त्रास का द्या? त्यामुळं आपण त्यांचीसुद्धा प्रायव्हसी जपली पाहिजे, त्यांचंसुद्धा कुठंतरी विचार करून आपण गुप्तपणे हे काम करायला पाहिजे. आणि हे ज्या लोकांना कळतं त्यांनाच हे कळतं, कारण बऱ्याच जणांनी व्यक्तीच्या नावावरून जो काही निगेटिव्ह प्रश्नांचा आणि निगेटिव्ह रिव्ह्यूंचा भडीमार केलेला आहे त्याच्यावरून समजतं की त्यांचा सुज्ञपणा किती आहे, त्यांना या विषयाची जाण आणि ह्या विषयाचं गांभीर्य किती आहे. प्रत्येक व्यक्ती, मग तो देवऋषी असला किंवा तो सामान्य व्यक्ती असला, त्यालासुद्धा त्याच्या जीवनात अडचणी आहेत, त्यालासुद्धा त्याचं कुटुंब आहे. त्यामुळं ह्या व्यक्तींचं नाव जाहीरपणे असं हे सोशल मीडियावर उघड न करता त्याचीसुद्धा थोडीशी आपण प्रायव्हसी जपायला हवी. आणि त्यासाठीच मी तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर दिलेला होता. पण तुमची शिवीगाळ आणि तुमच्या निगेटिव्ह कमेंट प्राप्त केल्यानंतर आता पुढं काय करायचं हा मला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं हे जोखमीचं काम जरी असलं तरी मी ह्या आगीत उडी घेतली, पण तुमच्याकडूनच जर मला सहकार्य मिळणार नसेल तर आपण आशा करू की पुढचं जे काम आहे ते सरळ साध्या सोप्या पद्धतीनं होईल आणि ते मार्गाला लागेल. आणि त्याचबरोबर प्रत्येक वेळेला मी अर्धवट माहिती देतो, हे पूर्ण व्हिडिओ न पाहता काही जणांचे कमेंट येतात, तर मग ती माहिती पूर्ण आहे की अर्धवट आहे हे व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच तुम्हाला कळेल आणि तुमच्या मनातून जो काही गैरसमज आहे तो निघून जाईल. त्यामुळं ही अशी जी गैरसमजूत आहे ही बाजूला काढा आणि विषय काय आहे तो समजून घ्या. श्री गुरुदेव दत्त.